चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आवाज येतोय का मला एकदा सांगा. आपण MahaTETचा या ठिकाणी अभ्यास करतोय आणि अध्यापन शास्त्रामधला एक अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे शैक्षणिक व्यवस्थापन आणि प्रशासन. या टॉपिकवर आपल्याला प्रश्न दिसतात. आता हे तुम्ही म्हणाले प्रश्न कसे बघायचे, तुम्हाला मी जे पीवायक्यू चे लेक्चर घेतो आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये, ते लेक्चर तुम्ही बघितले तर म्हणजे पीवायक्यू चे, तर मला वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी सोप्या जाईल. आपण काल परिसर अभ्यासावरचं एक लेक्चर घेतलं बघा, कोणकोणते घटक त्याच्यामध्ये येतात, कसे प्रश्न येतात ते तुमच्या लक्षात आले असेल, त्याच्यानुसार अभ्यास करायला तुम्हाला सोपं जाईल. सरळ आहे. म्हणजे पीवायक्यू चे सेशन आधी बघायला सुरुवात करा. आधीचे खूप सारे घेतलेले आहेत मी, काही रेकॉर्डेड आहेत, काही लाईव्ह आहेत, ते बघा, फायदा होईल. abhyas katta ऍप आहे, लाईव्ह सेशन या ठिकाणी आपण बघतोय. नवीन बॅचला प्रवेश चालू आहे. सुरुवातीचे आणखी दोन चार दिवस तुम्हाला फीसमध्ये सूट आहे, त्या फीसमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. हा नंबर आहे आपलं abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करता येईल. ही ती ही ती बॅच आहे, दहा नोव्हेंबरला आपण फोकस केलेलं आहे, पेपर वन आणि पेपर टू सगळं. आणि याचं तुम्हाला स्टडी मटेरियल देतोय पीडीएफ. त्यांनी बॅचला ऍडमिशन घेतलं, वरती जो नंबर दिला आहे त्या नंबरला आपली रिसिप्ट पाठवून द्या पेमेंटची, तुम्हाला नोट्स आणि त्याच्या सगळ्या पीडीएफ्स भेटून जातील टेस्ट पेपरच्या. आपलं काय काय बघायचं, शैक्षणिक व्यवस्थापन आणि प्रशासनामध्ये काय काय येतं. पहिला मुद्दा, व्यवस्थापन म्हणजे काय, मॅनेजमेंट. त्याची मूलतत्व आपल्याला समजून घ्यायची आहे. ते व्यवस्थापनाचा अर्थ, स्वरूप, उद्दिष्ट, गरज, महत्व, कार्य. आता प्रशासन म्हणजे काय बघा, व्यवस्थापन आणि प्रशासन दोन वेगळे कन्सेप्ट आहे. मग त्याच्यातही पुन्हा प्रशासनाचं स्वरूप, उद्दिष्ट, गरज, महत्व, कार्य. त्याच्यानंतर जिल्हा आणि तालुका स्तरीय प्रशासन तुम्हाला जे विचारलंय, ज्यामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी असेल, उपशिक्षणाधिकारी असेल, गट शिक्षणाधिकारी असेल, शिक्षण विस्तार अधिकारी, हे तुम्हाला उद्या शिक्षक झाल्यावर या सगळ्या पदांसोबत तुमचा संबंध येणार आहे. त्यामुळे या बाबी तुम्हाला माहित असावी आणि या परीक्षेभिमुख सुद्धा आहेत. पहिला मुद्दा, व्यवस्थापन कशाला म्हणायचं, नेमकी संकल्पना काय आहे व्यवस्थापनाची ती समजून घेऊया. ही एक व्यापक कन्सेप्ट आहे, ब्रॉड कन्सेप्ट आहे. म्हणजे एखादं उद्दिष्ट ठरवून आम्ही योजना बनवण्याचं जे कार्य करतो का ते व्यवस्थापनामध्ये येतं. विसाव्या शतकामध्ये याचा शास्त्रशुद्ध अभ्यास सुरू झाला. हे प्रभावी होण्यासाठी नियोजन महत्वाचं असतं. बघा, व्यवस्थापनासाठी नियोजन, शाळा असेल, उद्योग असेल, यांच्या भरभराटीसाठी व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे. म्हणजे आपण बघतो की पालक पाल्याचा जो प्रवेश घेतात एखाद्या शाळेमध्ये, त्या ठिकाणचं शाळेचं व्यवस्थापन कसं आहे ते बघून त्या ठिकाणी ते प्रवेश करत असतात. मुलाचा विद्यार्थ्याचा प्रवेश घडवून आणत असतात, ते आम्हाला माहित असलं पाहिजे.
आता व्यवस्थापनामध्ये चांगलं व्यवस्थापन म्हणजे काय, तर आपल्या उद्दिष्टांची पूर्ती होणं. तुम्ही जे टार्गेट ठरवलंय ना, जे ध्येय ठरवलंय का, ते ध्येय गाठणं, त्यासाठी व्यवस्थापन महत्वाचं. ओके, आता या ठिकाणी व्यवस्थापनाच्या काही व्याख्या आपल्याला दिसतील. व्यवस्थापनामध्ये अनेक व्यक्ती एकत्र येत आहेत, ते काम करतायत. काही तज्ज्ञांच्या व्याख्या या ठिकाणी आहे व्यवस्थापनाच्या. व्यवस्थापन हे एक बहुउद्देशीय साधन असून एखादा व्यवसाय, व्यवस्थापक, कामगार आणि कामाचं व्यवस्थापन या ठिकाणी केलं जातं. पीटर ड्रकरची व्याख्या आहे. काय म्हटलं जातंय? बहुउद्देशीय साधन म्हणजे याच्यातून अनेक गोष्टी आपल्याला साध्य करायच्या. पुढचा मुद्दा, व्यवस्थापन म्हणजे व्यक्तीचा विकास, व्यक्ती संदर्भातलं प्रशासन, लॉरेन्स ॲपली. पूर्वनिर्धारित उद्दिष्टाच्या पूर्ततेसाठी निर्णय घेण्याची तसेच उपक्रमामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्याची क्रिया म्हणजे व्यवस्थापन. बघा, पूर्वनिर्धारित उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी निर्णय घेणे म्हणजे टार्गेट ठरलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला निर्णय घ्यायचे. उपक्रमामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या हालचालीवर नियंत्रण ठेवायचंय, त्यासाठीची क्रिया म्हणजे व्यवस्थापन. व्यवस्थापनाची मूलतत्व काय आहेत बघा, चौदा मूलतत्व मांडली कोणी? हेनरी फेयॉल यांनी. कामाचं विभाजन, कार्य विभाजन, अधिकार आणि जबाबदारी, शिस्त, अधिकाऱ्यांमधली एकवाक्यता, बघा हे प्रत्येक मुद्दा महत्वाचा आहे. मार्गदर्शनाची एकलक्षी दिशा, वैयक्तिक किंवा सामूहिक फायद्याला कमी महत्व, मोबदला, केंद्रीकरणाचं करण्याचं प्रमाण, अधिकार साखळी, क्रम, समानता, कर्मचाऱ्याचं दायित्व, संघभावना, व्यवस्थापनाची ही सगळी जी आहेत ना, ही मूलतत्व आहेत आणि ही आपल्याला समजून पुढे आणखी चांगल्या पद्धतीने घ्यायची. आता हेच व्यवस्थापन जेव्हा आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये येतं तेव्हा आम्ही त्याला शैक्षणिक व्यवस्थापन असं म्हणतो. रेल्वेसाठी वेगळी बॅच नसणारे सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, तुम्हाला त्या ठिकाणाहून बऱ्याच गोष्टी भेटतील. बघा, आता शैक्षणिक व्यवस्थापनामध्ये काय येतं, एकतर शालेय उपक्रम, भौतिक साधन संपत्ती आणि मूल्यमापन हे सगळं शैक्षणिक व्यवस्थापनामध्ये येतं. शालेय उपक्रम, भौतिक साधन संपत्ती, मूल्यमापन हे सगळं शैक्षणिक व्यवस्थापनात येतं, आम्हाला माहित असलं पाहिजे. शैक्षणिक व्यवस्थापनाचा अर्थ काय, त्याचं स्वरूप काय, शैक्षणिक उद्दिष्टांपर्यंत पोहोचणे. बघा, उद्दिष्टांपर्यंत पोहोचणे, तसेच नियोजन पूर्ण कार्यवाही करण्यासाठी शैक्षणिक व्यवस्थापन महत्वाचं आहे. पहिला म्हणजे आम्ही उद्दिष्ट ठरवलंय तो तो तिथपर्यंत पोहोचायचं आणि प्लॅनिंग करून आम्हाला ते म्हणजे अंमलात आणायचंय. भौतिक व मानवी संसाधने व विविध उपक्रम इत्यादींचा शिक्षणामध्ये उपयोग करून शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्याच्या हेतूने त्यांचा काळजीपूर्वक वापर करणं म्हणजे शैक्षणिक व्यवस्थापन. बघा बरं का, वेगवेगळ्या बाबी, उपक्रम आम्हाला आयोजित करायचे, मानवी आणि भौतिक संसाधनांचा वापर करायचा, म्हणजे तिथलं जे शिक्षक असेल, त्या ठिकाणची शाळा असेल, या सगळ्यांचा वापर करून आम्हाला आमचे उद्दिष्ट साध्य करायचे. आता प्रशासन ठरवून देते आणि ती उद्दिष्ट व्यवस्थापन पूर्ण करते. बघा स्वरूप काय, व्यवस्थापन ही एक एकात्मिक स्वरूपाची प्रक्रिया आहे. मित्रांनो, उद्या प्रश्न विचारताना अशी विधानं येतात. यामध्ये अधिकाराची एक अशी व्यवस्था आहे, एक साखळी आहे. विद्यार्थी, वेळ, अध्यापन, श्रम, साधन सामग्री, अनुदान, विविध उपक्रम यांचं नियोजन, संघटन आणि नियंत्रण आहे. बघा व्यवस्थापनामध्ये नियोजन आहे, संघटन आहे, नियंत्रण आहे. प्रत्येक घटकाचा त्याच्या कार्यक्षमतेनुसार उपयोग करून या ठिकाणी घेतला जातोय. आधुनिक काळामध्ये या ठिकाणी आपण बघतो व्यवस्थापनाची आवश्यकता आहे, ही तत्व सगळ्या ठिकाणी लागू होत आहेत. आता तुम्ही म्हणाल आम्हाला उद्दिष्ट साध्य करायचे, बरोबर. व्यवस्थापनाचा मूळ हेतू सुरू होतो का मला शैक्षणिक उद्दिष्ट साध्य करायचे. मग इथे शैक्षणिक व्यवस्थापनाची नेमकी उद्दिष्ट काय, मुद्दा महत्वाचा आहे. पहिला मुद्दा आहे, जी संस्था आहे, शैक्षणिक संस्था, त्याच्या कार्याचं धोरण निश्चित करायचं, आंतरसंबंध मानवी घटकांमधले ते विकसित करायचे, प्रत्येक घटकाला योग्य अशी प्रेरणा द्यायची आहे, नियोजित वेळेमध्ये काम पूर्ण करणं असेल, संस्थेचा कारभार योग्यरित्या चालवणं असेल, कामाची विभागणी करणं असेल, हे यामध्ये येतं. उपलब्ध भौतिक घटकांचं नियोजन करणं यामध्ये येतं आणि संस्थांच्या उद्दिष्टांची पूर्तता करणं यामध्ये येतं. बघा, शैक्षणिक व्यवस्थापनाची उद्दिष्ट तुम्हाला माहित असली पाहिजे. आता गरज काय, शिक्षण प्रणालीमधलं जे स्ट्रक्चर आहे, जी संरचना आहे ते समजून घेण्यासाठी, सहकार्य, गटाची एकात्मता, विशाल दृष्टिकोन या गुणांचा विकास करण्यासाठी, शैक्षणिक क्षेत्रातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी. बघा, आव्हानांचा सामना आहे. संस्थेचं प्रशासन, संस्थेतील इतर कर्मचारी यांच्यातील संघर्षाचं व्यवस्थापन करण्यासाठी. संघर्ष होतो ना, तो झाला नाही पाहिजे, मग त्या कर्मचाऱ्यांमध्ये योग्य असं काही बीज रुजवणं, त्यांच्या स्वभावामध्ये त्या गोष्टी टाकणं तिथे महत्वाचं आहे. वैयक्तिक अधिकार, कर्तव्यांची अंमलबजावणी त्या ठिकाणी आहे. शैक्षणिक व्यवस्थापनाचं महत्व काय, शिक्षणाची ध्येय, धोरणं आणि ती निश्चित करायची आहे आणि मानवी व भौतिक साधनांचं, संसाधनांचं, उपक्रमांचं नियोजन करायचं आहे. या ठिकाणी याचं महत्व आहे. पुढे ज्या आर्थिक आणि भौतिक सुविधा पुरवल्या जात आहेत त्याची निगा राखणं याच्यातून साध्य होते. मानवी घटकांची निवड असेल, नियुक्ती असेल, विकास असेल, या व्यवस्थापनातून साध्य होते. आणि अध्ययन, अध्यापन, अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, वेळापत्रक या सगळ्यांचं त्या ठिकाणी त्याच्यामध्ये योग्य सुधारणा करणं ते सुद्धा इथून साध्य होत आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याला अध्ययनाची संधी देणं, त्याला प्रोत्साहन देणं आणि समाज आणि इतर बाह्य यंत्रणा आहे यांच्याशी सलोख्याचे संबंध राखणं या शैक्षणिक व्यवस्थापनातून साध्य होतं. मग शैक्षणिक व्यवस्थापनाची कार्य काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. नियोजन, संघटन, समन्वय, दिग्दर्शन, संप्रेषण, निर्णय प्रक्रिया, कार्यप्रेरण, नियंत्रण, साधनांची जुळवाजुळव, त्यांचा एकात्म उपयोग, कार्यवाही, मूल्यमापन. काय एक एक समजून घेऊया. कार्य काय करताय शैक्षणिक व्यवस्थापन? पहिलं म्हणजे नियोजन करताय. अरे देश पातळीपासून या राष्ट्रीय उद्दिष्ट ठरवण्याचं काम शिक्षणाची, शैक्षणिक धोरणं आखण्याचं काम, कार्यक्रम, पद्धती, हे सगळं सगळं शैक्षणिक नियोजनामध्ये येत आहे. प्लॅनिंग जो घटक आहे ना तो तिथूनच सुरू होतोय. संघटन, ऑर्गनायझेशन, मानवी घटकांची भूमिका, त्यांच्यातले आंतरसंबंध, शैक्षणिक व्यवस्थापन. समन्वय, कोऑर्डिनेशन, एकमेकांचे अधिकार मर्यादा ते आखून देणं, त्यांच्या कामाची असं निश्चित हे करणं, एकमेकांशी संबंध साधणं, मुख्याध्यापक शिक्षकांचे ते याच्यात येत आहेत. दिग्दर्शन, डायरेक्शन म्हणतोय आपण. मग त्यामध्ये कर्मचाऱ्यांची कामं, आदेश, सूचना, चर्चा, निरीक्षण या सगळ्या बाबी. संप्रेषण, कम्युनिकेशन, दोन किंवा अधिक व्यक्तीमधील होणारा शैक्षणिक कल्पना, विचार, वस्तुस्थितीची मतं, भावना यांच्या देवाणघेवाणीला या ठिकाणी महत्व आहे. त्याला आम्ही संप्रेषण म्हणतो. संप्रेषण हा शब्द याच्या आधी आपण बघितलं आहे. कम्युनिकेशन, एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण, डिसिजन मेकिंग आहे, दोनपेक्षा जास्त पर्याय, बेस्ट पर्याय निवडायचं, ही फार महत्वाची बाब आहे मानवी जीवनात असेल किंवा शैक्षणिक जीवनात असेल. कार्यप्रेरण, मोटिवेशन, काम करण्यासाठी उत्साह, इच्छा तयार करणे. नियंत्रण, कंट्रोल, मग यामध्ये प्रत्यक्ष झालेलं काम निश्चित करणं, त्या कामाचं मूल्यमापन करणं, योजनेप्रमाणे निष्पत्ती होण्यासाठी गरजेनुसार सुधारात्मक उपाययोजना या ठिकाणी सुचवणं. नियंत्रण, कंट्रोल, तीन बाबी आहे. पहिलं कामाची निश्चिती, कामाचं मूल्यमापन आणि त्यानंतर ते मूल्यमापन झाल्यानंतर त्याच्यात काय सुधारणा करता येईल ते सुचवणं. तीन गोष्टी आहे नियंत्रणामध्ये. साधनांची जुळवाजुळव आणि त्याचा एकात्म उपयोग, बघा adjustment of resources and their integrative use म्हटलेलं आहे. आपल्याकडे भौतिक साधन आहे, आपल्याकडे मानवी साधन आहे, बरोबर. या दोघांची जुळवाजुळव करायची आणि मग त्याच्यातून तो विकास साधायचा. कार्यवाही आहे, इम्प्लिमेंटेशन म्हणतोय आपण त्याला. निश्चित केलेल्या उद्दिष्टानुसार कामाची पूर्तता करण्यासाठी आवश्यक सर्वच कृती याच्यामध्ये येत आहेत. जे जे करायचं ना ऍक्शन, डायरेक्ट ऍक्शन जे म्हणतोय आम्ही, कागदावर उतरवलं, आम्ही योजना तर केली पण ते डायरेक्ट उतर आमचं ऍक्शन मध्ये आणण्याचं काम इथून होतंय. मूल्यमापन, आम्ही जे केलं ते मोजायचंय, आमचे उद्दिष्ट संपादन झाली का, आमची बलस्थाने, कमकुवतपणा काय आहे ते आम्हाला मूल्यांकनातून कळतं. ओके, आणि त्याच्यातून मग आमच्या व्यवस्थापनामध्ये सुधारणा होते.
आतापर्यंत आपण बघितलं शैक्षणिक व्यवस्थापन. आता प्रशासन कशाला म्हणायचं? ऍडमिनिस्ट्रेशन हा शब्द आहे त्याला इंग्रजीमध्ये. काय प्रशासन? बघा, यस इंग्लिश आहेच ना प्रतीक्षाताई, टीईटी साठी इंग्लिश आहे, मराठी आहे, कंपल्सरी आहे, पेपर वन पेपर टू. शैक्षणिक प्रशासन कशाला म्हणायचं? व्यवस्थापन आणि प्रशासन दोन शब्द आपण ऐकतोय, पण दोन्हीमध्ये भिन्नता आहे. प्रशासन म्हणजे शासन यंत्रणा, तिकडून आला हा शब्द आहे. म्हणजे याच्यामध्ये कार्यव्यवस्थेचा कारभार पाहणं हे अपेक्षित आहे. प्रशासन म्हणजे कारभार पाहणं, कोणते काम प्रत्यक्षामध्ये आणणं, त्याच्यासाठी जी कन्सेप्ट आहे. थोडक्यात धोरणांची अंमलबजावणी करणं, प्रशासनामध्ये अंमलबजावणी येते. तो प्रशासक जो असतो ना, तो अंमलबजावणी करून घेत असतो इतरांकडून. बघा प्रशासनाची काही व्याख्या दिल्या आहे. फेयॉल म्हणतोय की नियोजन करणं, संघटन करणं, आदेश देणं, समन्वय करणं आणि नियंत्रण करणं. प्रशासनाची व्याख्या: नियोजन, संघटन, आदेश, समन्वय, नियंत्रण. फेयॉलने केलेली व्याख्या आहे. प्रशासन म्हणजे व्यवस्था व्यवस्थापनाशी संबंधित सर्व बाबींची काळजी घेणं. बघा पुढे, नियोजनानुसार प्रत्यक्ष कार्यवाही करणं म्हणजे प्रशासन. आता शैक्षणिक प्रशासन कशाला म्हणायचं? शैक्षणिक प्रशासन सरळ उद्दिष्ट पूर्ण करायचे, प्रशासकीय प्रणाली आहे शिक्षण क्षेत्रातली, सरळ सरळ शिक्षण क्षेत्रातली. मग याच्यामध्ये केंद्रित, विकेंद्रित, संमिश्र असे वेगवेगळे प्रशासनाचे प्रकार असतात. आणि नियोजन हा प्रशासनाचा गाभा आहे. उद्या इथे प्रश्न तयार होतो, प्रशासनाचा गाभा काय तर नियोजन. प्रशासनामध्ये उद्दिष्ट ठरवून दिले, नियमाप्रमाणे काम करायचं आहे. प्रशासनामध्ये प्रत्यक्ष कृतीवर भर दिला जातो. धोरण निश्चिती, समन्वय, वित्त व्यवस्था, कार्यनिष्पत्ती, संघटन, निर्मिती, नियंत्रण या बाबी प्रशासनामध्ये येतात. सगळ्यात महत्वाचं नियोजन करायचं, संघटन करायचं, दिग्दर्शन करायचं. बघा संघटन म्हणजे लोकांना जमा करायचं, दिग्दर्शन दिशा द्यायची, समन्वय साधायचं, कोऑर्डिनेशन साधायचं, सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं आणि मूल्यांकन करायचं. प्रशासनामध्ये या बाबी आहेत. नफा मिळवणं हे काही इथे उद्दिष्ट नाहीये शैक्षणिक प्रशासन. शिक्षण क्षेत्रामध्ये नफा हा विषय नसतो. आणि शिक्षणाच्या विविध स्तरावर आहे, मग ते पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या ठिकाणी शिक्षणाच्या सर्व प्रकारामध्ये प्रशासन केले जाते, शैक्षणिक प्रशासन. मग यामध्ये औपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षण, प्रौढ शिक्षण, सामान्य शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, विशेष शिक्षण, शिक्षक शिक्षण, एकात्मिक शिक्षण, तांत्रिक शिक्षण, हे सगळे वेगवेगळे शिक्षणाचे प्रकार या ठिकाणी प्रशासन चालतं. प्रशासनाशिवाय काही होतच नाही, लक्षात घ्या.
विविध टप्प्यावरती आहे, केंद्रीय स्तर, राज्य स्तर, जिल्हा, गट आणि संस्था. संस्था म्हणजे शाळेपासून सुरुवात आहे तिथून ते प्रशासन. उद्दिष्ट काय? विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण, सर्व संसाधनाचा पुरेपूर वापर. प्रशासन कशासाठी? शिक्षकांमध्ये विकास, व्यावसायिक नीतितत्वांचा व्यावसायिक विकास असेल, लोकशाहीला पूरक असे शालेय उपक्रम, समाजामध्ये गतिमानता, सहशालेय उपक्रम आणि गुणवत्ता वृद्धी प्रशासनाचे टार्गेट्स. काम वेळेत पूर्ण करणं, विद्यार्थ्यांना जीवन जगण्यास सक्षम बनवणं, विद्यार्थ्यांमध्ये शास्त्रीय दृष्टिकोन रुजवणं, गुणवत्तेमध्ये सुधारणा घडवून आणणं, प्रशासन. शिक्षण अखंडित चालू आहे. गरज काय प्रशासनाचं? प्रशासन केव्हा, कसे, कोणी, कोठे बदल कसे करायचे शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये, त्या ठिकाणी प्रशासन महत्वाची भूमिका पार पाडते उद्दिष्ट पूर्तीसाठी. प्राचीन काळात गुरुकुल होते, आश्रम होते, ऋषीमुनी हे तेव्हाचे प्रशासक होते, लक्षात घ्या. आताचा विषय वेगळा, आता सरकारी खाजगी शिक्षण संस्था आहे, त्या ठिकाणचा कारभार कसा चालवायचा हे सगळं प्रशासनातून ठरवल्या जातं. म्हणजे तुम्हाला उद्या विचारलं की शैक्षणिक प्रशासनाची कार्य काय, कशासाठी आहे शैक्षणिक प्रशासन, काय करतं ते, तर समन्वय साधने, संघटन, अधिकार निश्चिती, मार्गदर्शन, योजनांची प्रत्यक्ष कार्यवाही, कामाचे विभाजन, ही प्रशासनाची, शैक्षणिक प्रशासनाची कार्य आहेत. बघा, शैक्षणिक प्रशासन समन्वय असेल, संघटन असेल, अधिकार निश्चिती करणं असेल, मार्गदर्शन करणं असेल, योजनांची कार्यवाही करणं असेल, शैक्षणिक प्रशासन. मग आता महाराष्ट्रामध्ये कसं चालतंय प्रशासन? उद्या जर तुम्हाला विचारलं की महाराष्ट्रामधलं शैक्षणिक प्रशासन कसं चालतं, महाराष्ट्रामध्ये एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्य स्थापन झालं. तेरा मार्च पासून कायदा आला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा कायदा संमत झाला. एक मे एकोणीसशे बासष्ट ला महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज संस्था आल्या आणि मग जिल्हा परिषद हा प्रशासनाचा प्रमुख घटक जिल्हा हा या ठिकाणी मांडण्यात आला. म्हणजे पोलीस आणि न्याय खातं सोडलं तरी इथं सगळं जिल्हा परिषदेवर त्या ठिकाणी सोपवलं गेलं. शिक्षण, बांधकाम, आरोग्य, सहकार, उद्योग, कृषी, अर्थ, समाज सगळं झेडपी सांभाळणार. शिक्षणाची जबाबदारी शहरामधली नगरपालिका, महानगरपालिका, खेड्यातली झेडपी, त्या ठिकाणी ते शाळा सुरू झाल्या. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण झेडपीकडे, प्राथमिक माध्यमिक शिक्षणाचं नियंत्रण शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत, या सगळ्या बाबी. आता मग हे प्राथमिक झेडपीचे शिक्षणाधिकारी नेमकं काय करतात आम्हाला माहित असलं पाहिजे ना. इंटरेस्टिंग आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी जिल्हा विषयक शिक्षणाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत जिल्ह्यातल्या, त्या पार पाडण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांची नियुक्ती झेडपीमध्ये. मग काय यांच्या जबाबदाऱ्या नेमक्या, काय कोणत्या जबाबदाऱ्या हे पार पाडतायत?
स्ट्रक्चर बघा कसं आहे, हा स्ट्रक्चर बघा. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा या ठिकाणचा राजकीय प्रमुख आहे खरं जर बघितलं तर. प्रशासकीय प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी आहे, झेडपी सीईओ. मग इथे यांच्या अंडरमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि मग त्या डेप्युटी सीईओच्या खाली इथे शिक्षणाधिकारी माध्यमिक, नंतर उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी हे पद आहे. आता स्थायी समितीचा अध्यक्ष पदसिद्ध सभापती या ठिकाणी तुम्ही बघताय. मग या ठिकाणी विषय समितीचे अध्यक्ष असतात शिक्षणाधिकारी प्राथमिक, उच्च शिक्षणाधिकारी, गट शिक्ष उपशिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक, मग त्यामध्ये पुन्हा उपशिक्षणाधिकारी आहेत, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक या ठिकाणी आहेत. आता हे प्राथमिक जे आहेत जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी, काय कामं काय यांची बघा. पहिला मुद्दा शिक्षणाच्या प्रगतीचा अहवाल. आता हे प्राथमिक म्हणल्यावर प्राथमिक शिक्षण बस सरळ. दुसरा, योजना मंजूर करायच्या, शिक्षण संचालकांना सादर करायच्या काही सक्तीच्या शिक्षणासंदर्भात, आणि ज्या वरून आल्या आहे त्यांची कार्यवाही करायची, कार्यक्रमाची अंमलबजावणी करायची, त्याचे अहवाल सादर करायचे, शिक्षकांच्या बदल्या करणं, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं, विविध राष्ट्रीय कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम शाळांमध्ये राबवणं, बघा शाळांची तपासणी करणं, त्यांना मार्गदर्शन करणं, ही कामं या ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांची असतात. आता उपशिक्षणाधिकारी काय काम करतात, तर हे शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करतात, सरळ. मग या ठिकाणी प्राथमिक माध्यमिक शाळांची तपासणी करणं असेल, त्यांची अनुदान खाजगी शाळांच्या तपासणी करून अनुदान मंजूर करणे असेल, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे प्राथमिक उपशिक्षणाधिकारी करतायत. प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या, शिक्षण सेवकांच्या बदल्या करणं, त्याबाबतच्या शिफारशी शिक्षण अधिकाऱ्यांना हे करताय. आता एक अत्यंत महत्वाचं पद आणि आपण ऐकलेलं असतं त्याबद्दल, ती म्हणजे गट शिक्षण अधिकारी. जसं तालुक्याला गट विकास अधिकारी ना, तसं त्या तालुक्याचा एक गट शिक्षण अधिकारी असतो. तालुक्यातील शैक्षणिक प्रशासनाची ही प्रमुख असतात. त्यांना तालुक्यातील शिक्षणाचं प्रशासन, पर्यवेक्षण, नियंत्रण या तीन जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. म्हणजे तालुक्याचा बॉस शिक्षण क्षेत्रातला म्हटलं ना तर गट शिक्षण अधिकारी. मग त्यांचे कामं काय, तेच सर्व प्रकारची प्रशासकीय माहिती, शाळांना साहित्याचं वाटप, त्याचे अहवालवरती शिक्षण अधिकाऱ्यांना देणं, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यावर कंट्रोल, राष्ट्रीय कार्यक्रम शाळांमधून राबवून घेणं, शाळांना भेटी देणं आकस्मिक, खाजगी शाळांवर सुद्धा नियंत्रण ठेवणं, शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणं, गट शिक्षण अधिकारी. आता काय शिक्षण विस्तार अधिकारी म्हणजे एक तळाचा घटक.
तळाचा घटक बघा, इथे तो शब्दप्रयोगच वापरलेला आहे. प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण आणि गुणवत्ता विकास यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी महत्वाचे. प्रत्येक तालुक्यामध्ये शैक्षणिक प्रशासनाच्या दृष्टीने काही भाग पाडलेले असतात, त्याला बीट असं म्हटलं जातं. आणि प्रत्येक बीटसाठी एक शिक्षण विस्तार अधिकारी असतो, प्रत्येक बीटसाठी म्हटलंय. मग ते तो जो बीट आहे, मंडळ आहे, त्या ठिकाणच्या प्राथमिक शाळांची तपासणी करणं शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांकडे असते. त्या ठिकाणच्या शिक्षकांच्या कामावर देखरेख ठेवणं, त्यांचे गोपनीय अहवाल म्हणजे शिक्षकावर डायरेक्ट नियंत्रण यांचं. शैक्षणिक गट संमेलन असेल, शाळांच्या तपासणी असेल, अनुदानाची आकारणी असेल, त्याची शिफारशी करणं, योजनांची कार्यवाही होते का, बालवाड्यांची माहिती असेल, सक्तीचं शिक्षण देण्यासंदर्भातली योजना असेल, पर्यवेक्षणामध्ये वरिष्ठांना मदत करणं असेल शाळांच्या, या सगळ्या बाबी शिक्षण विस्तार अधिकारी करत असतात. मित्रांनो, मला वाटतं एक शैक्षणिक व्यवस्थापन आणि प्रशासन समजून घेण्यासाठी हा टॉपिक महत्वाचा. ही पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपवर MahaTETच्या बॅचमध्ये पुरवणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वाचू शकता, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. MahaTET नवीन कोर्सला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता दोन महिन्यासाठी. इथे रेकॉर्डेड सेशन भेटतील, लाईव्ह सेशन भेटेल. लाईव्हचे तुम्हाला मी नोटिफिकेशन देतोय, ॲपवर तुम्हाला कळतंय किती वाजता लाईव्ह असेल काय असेल, त्यावेळेस तुम्ही जॉईन व्हायचंय. जेव्हा लाईव्ह नाहीये ना तेव्हा तुमच्यासाठी पंधराशे लेक्चर्स आहे, ते बघायचे तुमच्या पद्धतीने नियोजन करून. नंतर म्हणू नका की सांगितलं नव्हतं तुम्ही, कंटेंटमध्ये लेक्चर आहे ते बघा. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, थांबतोय, धन्यवाद.